तर इथे गहू निवडून घेते आणि गहू पण दळायला जायचंय मला ना मार्टमध्ये किंवा कुठे एखाद्या ठिकाणी जाऊन मेडिकलमध्ये जाऊन सिरम पण घ्यायचं तुम्हाला बोलली मी. आणि मेथीची भाजी आणायची आहे. तर उद्या सकाळी सकाळी पराठे करायचे, तर का करायचे तुम्हाला सांगते मी. तर
मामा हे घे,
हां राहू दे. तर एक छान मस्त बातमी आहे, उद्या आम्ही चाललेलो आहे फिरायला.
हे घे.
तर एक हे डर्माचं सिरम आहे, खूप छान आहे, हे बघते मी आहे. चाळीसला भरपूर ग्रीन भाज्या आहे, बघू शकता. Hello Namaste, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर एक्सरसाइज झाली, घर झाडून झालं, सगळं झालं. आता स्वतःचं आवरणार, गहू निवडायचे आहे. आणि वातावरण आज कसं एकदम ना पावसाळ्याचं, म्हणजे एकदम पावसाचं आहे. आणि काय माहिती काय नाशिकला इतका पाऊस पडतोय, जसा पावसाळा होता ना तसंच परत पावसाळ्यासारखंच वातावरण झालेलं आहे. तर एक मस्त छान बातमी द्यायची, ती दुपारी मी देतेच तुम्हाला. त्याच्या आधी गहू वगैरे निवडताना गप्पा होतीलच, त्यावेळेस तुम्हाला मी सांगेल की काय बातमी आहे ते. तर चला आता पटापट माझं स्वतःचं आवरून घेते, जेवण वगैरे करून गहू निवडेल, त्यावेळेस डायरेक्ट बोलते तुमच्याशी. आणि आज गहू दळायला पण जायचं आहे आणि मला ना मार्टमध्ये किंवा मेडिकलमध्ये जाऊन सिरम घेऊन यायचं आहे. माझं सिरमच संपलं, व्हिटॅमिन सीचं, गार्नियरचं. तर मग मी बघते आता ह्या वेळेस विचार करते की दुसरं सिरम घेऊन बघावं दुसऱ्या कंपनीचं, म्हणजे दुसरे आता लोटसचं आहे, बाकी मग पॉन्ड्सचं आहे, गार्नियरचं तर बेस्टच आहे, मी ते वापरत होती. पण बघू आता दुसरं काहीतरी घेऊन बघावं असा विचार चालू आहे. नाही तर नाहीच पटलं तर मग मी माझं गार्नियरचं घेणार. तर चला, जेव्हा गहू निवडेल ना त्यावेळेस बोलते तुमच्याशी. तर इथे माझं आवरलेलं आहे आणि मी इथे करते माझ्यासाठी मस्त झिंग्या. तर आईने आणल्या होत्या, गणपतीपुळेला गेले होते आई ते, तर तिकडून झिंग्या आणल्या होत्या. एवढ्या मी त्यांना चटणी करून देणार आहे, जी पंधरा वीस पंधरा ते वीस दिवस टिकते. तर ती सुद्धा मी सांगेल तुम्हाला लाल तिखटची. तर आता मी माझ्यासाठी करते मस्त हिरवी मिरची आणि लसूण टाकून झिंग्या. तर ह्या बारीक झिंग्या कोणाला माहिती नसतं की कशा कराव्या, काय कराव्या, तर मा मला ज्या जशा आवडतात ना त्या पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथे भरपूर सारा लसूण घेतलेला आहे मी, आता तो जस्ट चोळून घ्यायचा आहे आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि मीठ, बस एवढंच लागणार आहे, हळद वगैरे काहीच नाही लागणार. तर चला मी लसूण आणि हिरव्या मिरच्या कुटून घेते, कुटून घ्यायचं आहे थोडं सगळं वगळ, तर नंतर दाखवतेच तुम्हाला.
तर इथे ना मी शूट करायचं राहून गेलं पटकन, कारण गे-, ते-, तेल तापलं होतं. तर मी तेल टाकलं याच्यामध्ये, हिरवी मिरची लसूण कुटलेलं टाकलं आणि मस्त फ्राय होऊ दिलं आणि लगेच झिंगे टाकले. झिंगे एकदम क्लीन करून घ्यायचे आहे आणि झिं-, झिंगे टाकून असं ह्या पद्धतीने मीठ टाकलं आणि असं नुसतं चाळलं. तर गॅस बंद करायचा आहे आणि आपली झिंग्यांची चटणी एकदम रेडी होती. त्यात हळद वगैरे काहीच टाकायची नाहीये, बघू शकता. आणि चाळतच राहायचं, चाळत राहिल्याने जळत नाही झिंग्या, कारण त्या इतक्या नाजूक असताना नुसतं दोन मिनिट फक्त फ्राय केल्या ना तरी छानपैकी चटणी होते. तर इथे चटणी झालेली आहे मस्त. तर तुम्ही बघितलं असेल, ही आपल्या चिकन थाळीसोबत भेटते तशी चटणी आहे. जी चिकन थाळी मटन थाळी घेतली ना आपण, त्याच्यासोबत अशी झिंग्यांची चटणी भेटते. तर इथे झालेली मस्त हिरव्या मिरचीची चटणी, ठेचा म्हणू शकता झिंग्यांचा किंवा झिंग्यांची चटणी म्हणू शकता, तिथे झालेली आहे. आता मी त्याच्यासोबत करते मस्त, अ, ज्वारीच्या भाकरी आणि मस्त जे-, जेवण एन्जॉय करेल. आणि पीठ पण राहून, अ, गहू निवडायचे, त्यावेळेस मी तुमच्याशी झिंग्यांची चटणी झाली आहे. आणि गरम गरम लगेच नाही खायची, थोडी थंड होऊ द्यायची. थंड झाली ना क्रिस्पी होते एकदम. अ, तर ही चटणी ना खूप दिवस टिकू शकते, पंधरा ते वीस दिवस टिकू शकते. तुम्ही समजा अशी करून घेतली आणि प्रवासाला गेले कुठे घेऊन, त्याच्यासोबत नुसते पोळ्या पराठे वगैरे घेऊन गेले तर इतकी छान चव येते. ज्याला नॉनव्हेज खायची खूप इच्छा होते ना, नॉनव्हेज भरपूर आवडतं, त्यांच्यासाठी ही चटणी खूपच बेस्ट आहे. तर मग बाकीच्या झिंग्या उरल्या आहे ना, तर त्या आईंना मी चटणी करून देणार आहे पंधरा वीस दिवसासाठी. मग त्यांना कधी भाजी वगैरे आवडली नाही ना, मग तेव्हा ते खाणार. <coughs> थोडी स्पायसेस केली, छान लागते भाकरीसोबत. आता भाकरी पटापट करून घेते, त्याच्यानंतर जेवण करून मला गहू निवडायचे आहे. आणि आता वाजले आहे दोन. जेवली नाही कारण दुप-, सकाळी कसं नाश्ता होतो आपला, आता चिवडा आहे करंजी आहे, ते खाल्लं की भूकच लागत नाही. त्याच्यामुळे मग आता भूक लागली तर म्हटलं थोडं तिखट खावायचं झालं होतं, म्हणून मी आता चटणी आणि भाकरी करते माझ्यासाठी. आणि वैभवसाठी भाजी पोळी केली होती, अं, फ्लावरची भाजी आणि पोळ्या केलेल्या, आणि मी तर भाकरीच खाते. चला आता पटापट भाकरी करून घेते आणि मस्त गहू निवडायच्या टाइमला तुमच्याशी गप्पा मारते. आणि उ-, म-, उद्या काय आम्ही करणार आहे, काय प्लॅन आहे ती बातमी देणार आहे मस्त छानपैकी. चला, जोरात पाऊस पडला होता आणि आता लगेच ऊन पडलं आणि इथे गहू काढून आणलेले आहे, बघू शकता. तर आता गहू पटापट निवडून घेते आणि मग, अ, दळायला पण जायचं आहे. तर चला, खूपच ऊन आहे, असं ऊन येतंय असं, इथेच पाऊस पडला जोरात. चला, इथे कियारा नुसती खेळण्याच्या मागे, मी आली का गहू निवडायला लगेच ती बघू शकता. आ का ग, नुसतं खेळायचं राहतं का?
हम्म? हा? कुठे?
गहू पाडू नको हा.
हा. हम्म.
हम्म. ना, अ, मार्टमध्ये किंवा कुठे, अ, एखाद्या ठिकाणी जाऊन मेडिकलमध्ये जाऊन सिरम पण घ्यायचं, तुम्हाला बोलली मी. आणि मेथीची भाजी आणायची आहे, तर उद्या सकाळी सकाळी पराठे करायचे, तर का करायचे तुम्हाला सांगते मी. तर, अ,
मामा हे घे.
हा, राहू दे.
तर एक छान मस्त बातमी आहे, उद्या आम्ही चाललेलो आहे फिरायला. माझी बहीण, जिजू, गुड्डी म्हणजे माझी छोटी बहीण, वैभव, मी, विहान, अर्णव असे आम्ही सगळे चाललोय, त्यांच्या गाडीत चाललोय. तर ते जाणार होते, तर ते बोलले की चला फिरून येऊ. मग आम्ही उद्या जातोय मस्त औरंगाबादला. औरंगाबाद म्हणजे आता संभाजीनगर म्हणतात त्याला. तर तिथे चाललेलो आहे आणि तिथे काय काय एक्सप्लोअर करणार आहे तर ते तर कळेलच तुम्हाला. तुम्हाला माहिती तिथे फेमस वेरूळ अजिंठा लेणी आहे, त्याच्यानंतर बीबी का मकबरा आहे, त्याच्यानंतर कैलास मंदिर जे तिथेच आहे. तर असं एक दोन ठिकाणं मस्त एक्सप्लोअर करणार आहे आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर ही छान बातमी होती तुम्हाला सांगायची, म्हणून आज एवढी तयारी, गहू निवडून दळून आणायची. उद्या मी करणार आहे मेथीचे पराठे खाण्यासाठी सकाळी सकाळी. सकाळीच ब्लॉग सुरू करून देईल मी. उद्या पाचलाच उठावं लागेल. पाचला उठून सगळं आवरून वगैरे पराठे करून आणि आम्ही सहा वाजता निघणार इथून. तर असा प्लॅन आहे उद्याचा. तर ते तुम्हाला तिकडे गेल्यानंतर कळेलच काय कसं करणार, काय काय दाखवणार, ते सगळं उद्याच्या ब्लॉगमध्ये कळणार तुम्हाला. चला आता पटापट मी ना हे निवडून घेते गहू, आणि त्याच्यानंतर जेव्हा जाऊ ना बाहेर तेव्हा बोलते तुमच्याशी. तर इथे गहू निवडून झालेले आहे, आता बघते किती आहेत. चला आता किती वाजले, चार वाजलेले आहेत. आता जाऊ मग दळण्यासाठी. चला
Under the boughs where the shadows play, the wind hums.
दळण टाकलेले, पंधरा वीस मिनिट लागतील. तर आता थोडंसं काम करून येते, सिरम वगैरे भाजी वगैरे बघते आणि वातावरण बघू शकता. हे व्हिटॅमिन सीचं सिरम आहे आणि त्याच्यामध्ये ना फेसवॉश पण फ्री आहे. पण हे बघते मी, नाही तर मनुष्य एक छोटं सिरम आहे ते एकशे एकोणतीसलाच आहे, ऑफर चालू आहे वाटतं, मग ते खूप महाग भेटतं. आणि एक ड्रेम डर्माचं तुम्हाला दाखवते. तर एक हे डर्माचं सिरम आहे, खूप छान आहे. हे बघते मी नाही. तर हे दोन सिरम घेते, घेऊन बघते कसं यूज. हे तर माहिती मला, पण हे डर्माचं पण घेते ॲक्नेसाठी, कारण मला डाग आहे ना, त्याच्यामुळे हे सिरम वगैरे घेतलेलं आहे. आता भाजी वगैरे बघू. तर इकडे भाजी घ्यायला आलेली आहे, त्यांना गाडीजवळच उभं केलं तरी भाजी घेते मी तिची. इथे दिसत आहे भाज्या चाळीसला, भरपूर ग्रीन भाज्या आहे बघू शकता.
बघू शकता किती चाळीसला आहे.
ते मागे बघ ना, बघ.
काय तर मस्त भाज्या घेतलेल्या आहेत ताज्या ताज्या इथून. हा बस. तर आता आलो घरी आणि इथे आणलेलं आहे भाज्या, दूध. दूध पण घेऊन आली आताच, कारण मग उद्या पण सकाळी ना लवकर चहाला लागेलच आणि कियाराला लागेल. तर इथे मी दोन सिरम आणलेले आहे. तर हे मला ऑफरमध्ये भरपूर मिळाले, म्हणजे याची किंमत आहे याच्यावर काहीतरी दोनशे एकोणपन्नास आहे. हा दोनशे एकोणपन्नासला मिळालं आहे, तीनशे नव्याण्णव I think तसं आहे वाटतं काहीतरी. आणि हे मिळालेलं आहे मला एकशे एकोणतीस रुपयाला. छोटी बॉटल आहे, तर ही छोटी आणली मी. तर केवढी बरं बघू आपण गार्नियरचं. तर बघू शकता एवढी ड्रॉप्सची बॉटल आहे. आणि त्याच्यानंतर ही डर्माची आहे, तर ती मी ऐकलं तर खूप छान आहे आपल्या याच्यासाठी. बघू शकता ब्ल्यू कलरचा आहे सिरम. तर असं तर मी ना दोन्ही यूज करेल, एक संध्याकाळी आणि एक रात्री, असं अल्टर म्हणजे एक दिवस हे एक दिवस ते असं यूज करेल. बरं बघू, हे ॲक्नेसाठी चांगलं आहे. तर माझे ना ॲक्ने आहेत ना, बघते यूज करून. स्पेशली ॲक्नेसाठीच आहे हे डर्माचं सिरम. तर दोनशे एकोणतीस रुपयाला आहे, वापरून बघेल मी. आणि जर तुम्ही वापरला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा कसं आहे, फरक पडतो की नाही पडत ते नक्की सांगा. तर इथे मी हे दोन सिरम घेतलेले आहे. त्याच्यानंतर दूध, भाज्या आणल्या. इथे कोथिंबीर आहे मस्त छान गावठी कोथिंबीर मिळाली. आणि इथे मेथीची भाजी दोन आणल्या. आधी घेतली होती तिथे काही चांगली मिळाली चाळीसलाच, पण थोडी ओली ओली आहे ही, पण ठीक आहे. पण नंतर घेतली ती ती कोरडी होती ती, पण चाळीसला मोठी जुडी मिळाली. म्हटलं उगाच तिकडे घेतली. आणि इथे फ्लावर आहे, पांढरा शुभ्र असा फ्लावर. तर एवढ्या भाज्या घेतलेल्या आहे. आता भाजी तर निवडून ठेवावं लागेल मला. सगळी तयारी आजच करून ठेवली मी पराठ्यांची, कट वगैरे करून, मिरच्या लसूण सगळं कुटून बिटून मी फ्रीजमध्ये ठेवून देईल. मग उद्या उठली का डायरेक्ट पीठ मळायचं त्याचं. तर असं चला काम झालंय. दळण पण करून आणलं, दळण पण आता थंड झालं की धुवून ठेवावं लागेल. आता मस्त दूध तापवते, चहा ठेवते आणि बोलते तुमच्याशी. चला इथे मेथी मी दोन जुड्या निवडून घेतलेल्या आहे. ही मेथी मी ठेवून देणार भाजीसाठी वगैरे, कारण परवा आता उद्या तर जाणार आहे आम्ही बाहेर फिरायला. तुम्हाला बोलली मी वेरूळ अजंठा म्हणजे औरंगाबादला जाणार, संभाजीनगरला. तर एक बंच मेथी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये वीस ते एकवीस असे पराठे होऊन जातात, प्रत्येकाला दोन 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 तीन तीन. तर मग हे आता मी ना कट करून छान क्लीन करून ठेवणार आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार सुकवून. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर पण मी टाकणार टाकणार आहे, कोथिंबीरनी छान चव येते. तर मग ही कोथिंबीर टाकणार आहे आणि मस्त गावठी कोथिंबीर मिळाली, वास खूप छान आहे. तर आता मी कट करून घेणार आणि मस्त थेपले करतो ना, मऊ मऊ थेपले गव्हाच्या पीठ पिठामध्ये मिक्स करून वगैरे सगळं तसं करणार आहे. तर ते उद्या मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेलच, पण आज प्रिपरेशन करून ठेवणार का लसूण हिरवी मिरची क कुटून वगैरे त्याची पेस्ट करून ठेवणार. त्याच्यानंतर काय म्हणतात ओवा जिरे त्याचं बारीक करून ठेवणार ते. तर अशा गोष्टी करून ठेवणार, म्हणजे उद्या पटकन पीठ मळून पराठे तयार करणार. लवकर मी पाचला सुटणार, पाचला पराठे पीठ मळून ठेवणार, पाचला उठून मग नंतर माझं स्वतःचं आवरणार आणि मग पटापट पटापट पराठे करणार आणि बाकीचे विहान आणि ते तर आवरतीलच. तर चला आता इथे माझा चहा पण मस्त होतोय आणि भाज्या पण निवडून झाल्या. आणि चला बोलते अजून स्वयंपाकाची तयारी करावी लागेल आत्ताची. तर आता मला तर काही भूक नाही आहे, बघू आता वैभव येतील ना हॉस्पिटलमधून तेव्हा त्यांनाच विचारते काय करायचं.